ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या शांतीनगर गोपाळ समाज वस्तीत संजय हटकर यांच्या घरात रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून तब्बल चार मोबाईल आणि तीस हजार रुपयांची रोख रक्कम चोरी केल्याची घटना घडली आहे. रात्रीच्या सुमारास हटकर यांचं कुटुंब गाढ झोपेत असताना अज्ञात चोरट्यांनी घराची कडी कोयंडा वाकवून अलगद घरात प्रवेश केला आणि टेबलवर ठेवलेले चार मोबाईल, त्यात विवो आणि आयफोन कंपनीचे तसेच तीस हजार रुपये रोख रक्कम असा मुद्देमाल घेऊन चोर पसार झालेत.
तर काय नाव तुमचं आणि तुमच्या घरी काय चोरी झाली?
साहेब, माझं संजय हटकर नाव आहे. माझ्या घरात चार अ, मोबाईल चोरी झाले आणि तीस चाळीस हजार रुपये कॅश होती, ती चोरी झालेली आहे.
किती वाजताची घटना आहे?
हे दोनच्या चारच्या आतमध्ये घटना आहे.
ते चोर कशी कशा पद्धतीने आले होते?
आता चोर आता आले ते प- पदी ते म्हणजे बा विचार त्यांनी काहीतरी बघितलं असेल बा काही ते यांच्या घरात सर्व कमावणारे वगैरे त्या तिथे ते आलेले आहे.
आणि कडी वगैरे काय तोडली तोडली होती?
नाही, कडी तर तोडली नाही, पण तिने छोटं भोंगरं होतं, पण तिने ते छोटं भोंगरं लांब केलेलं आहे.
ओके.
हो.
किती वाजताची घटना अंदाजे काय वाटतं?
व अंदाजे कमते ती तीन साडेतीन वयाची घटना आहे.
तुम्हाला संशय वगैरे आहे का?
संशय तर आहे, आता संशय तर कोणाला घेऊन आपण शकत नाही.
पोलीस कंप्लेंट केली आपण?
हो, केलेली आहे, पोलीस कंप्लेंट केली आहे.
काय काय बोलले तुम्ही?
आता पोलीस आता ते मुलं गेलेले माझे, आता ते काय बोलतात काय नाही.
या प्रकरणी मध्यवर्ती पोलिसांनी घटनास्थळी भेट घेऊन पाहणी करून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. तसेच परिसरात असलेले सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचं काम पोलीस करतायत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.